झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा हा परामर्श. Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. आपल्या घरात गणपती आला ना की आनंदाचं वातावरण असतं आणि त्याच आनंदाच्या वातावरणात आपण त्या श्री गणेशाची आगमनाची तयारी करतो, त्याच्यात सजावट करतो, घरगुती आपण सजावट करतो, आकर्षक अशी अशी सजावट करतो, कारण तो आपल्याला आनंद असतो. आपला लाडका बाप्पा घरी येतोय आणि त्याला आपण आकर्षक अशी सजावट करून आपण त्याचे विराजमान करणार आहोत. असा हा आपला लाडका बाप्पा तो विराजमान होतो. गणपती म्हटलं तर चौसष्ट कलांचा अधिपती आहे. तर हा बाप्पा आपण आता घरगुती जे गणपती असतात आकर्षक अशी सजावट करतात, तिथे आपण आता भेट देणार आहोत. मी आता आलो आहे सात रस्ता येथे गणपतीचं दर्शन घ्यायला आलो आहे. तिथे आकर्षक अशी सजावट केलेली आहे, तुम्ही या व्हिडिओमध्ये पहा. आणि आपण काही घरगुती गण गणपती आपण दर्शन घेणार आहोत. तर आपण आता पाहणार आहोत तो जगतापांचा श्री गणेश. चला तर आपण आता श्रमिक एकता कोऑपरेटिव्ह सोसायटी सात रस्ता इथे आलो आहोत. इथे आता जगतापांच्या घरी आलो आहोत. आणि तर मी आहे जगतापांच्या घरी आलेलो आहे आणि आकर्षक अशी सजावट केलेली तर आलो, त्यांचं ते सांगतील आता. आणि तुझं नाव काय?
नाव सांग लवकर.
नाव सांग तुझं.
आरंभ.
आरंभ. आरंभ आरंभचा आज वाढदिवस आहे, तर वाढदिवसाच्या शुभेच्छा पण द्या आरंभाला. आरंभ वाढदिवस आहे ना तुझा?
हो.
हो. Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya.
तर तुम्ही सजावट म्हणजे पहिलंच वर्ष आहे तुमचं सजावटीचं?
नाही, असतात दरवर्षी, पण हे वेगळं युनिक आहे, यावर्षी पहिल्यांदाच करतोय.
हा.
अं, वेळ मिळाला तसं केलंय.
आणि श्री ही गणेशाची मूर्ती आहे, ही कोणी बनवली?
माझा स्वतः मित्रच बनवतो ती मूर्ती, अभिषेक सोनका म्हणून आहे.
अच्छा, सुंदर असं सुबक असं तुमचं क्रिएटिव्ह आहे. आणि खरंच किती दिवस लागले तुम्हाला हे करायला?
अं, मूर्ती तर माझी मे मे महिन्यात मी बुकिंग करतो. मे महिन्यात चालू होते, जून जुलैपर्यंत होते. डेकोरेशनचं म्हणाल तर पंधरा दिवसात करतो डेकोरेशन.
हे पंधरा दिवसात सगळं तुम्ही केलेलं आहे सगळं.
हो हो हो, जवळजवळ पंधरा दिवस.
आणि या छोट्याशा रूममध्ये, खोलीमध्ये तुम्ही खरंच सुंदर अशी कलाकृती सादर केलेली आहे.
Thank you, thank you.
आणि बाप्पाचा तो बोलतात बाप्पा हा चौसष्ट कलेचा अधिपती आहे आणि तुम्ही पण त्याच कलेला हे करून हे करून गेलेलं आहे.
कलेचा अधिपती, हो. मी स्व हो हो हो, ती त्यानेच दिलेली कला आहे, त्यामुळे थोडंफार जसं येईल तसं करतो.
हो हो.
तर गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
बाप्पा कमळ घेतोय आणि बघा हत्तीचा कान पकडलाय बाप्पाने आणि जे बघा तोंडातून ना पाणी पडतंय, जे बघा तोंडातून घेतलेलं पाणी तोंडातून पडतंय, त्याचं डिटेलिंग केलेलं आहे त्यांनी. उंदीर मामा कमळाच्या पानावरती आणि कमळाच्या पानावरती पाण्याचे थेंब पण आहेत पहा, बेडूक पण आहे. तर आता आपण आलो आहोत शिवशक्ती जिल्हा रोड येथील शिवशक्ती घरगुती गणेशाचं दर्शन घ्यायला. जय पाटील म्हणून आहे, त्याच्या घरी सुंदर असा आरास मा केलेली आहे. ती कोणती आरास आहे ती आपण नक्की प-, पुढे पाहणार आहोत. तर आपण आता चाललोय शिवशक्ती सेविंग शिवशक्ती सार्वजनिक उत्सव मंडळ डिलाई रोडचा राजा. जयच्या अगोदर तर जयकडे येताना डिलाई रोडचा राजा तर दर्शन होते. तर पहिला आधी डिलाई रोडचा राजाचं दर्शन घेऊया. डिलाई रोडचा राजाचा विजय असो. राजन झाड बोर्दीकार, जय मल्हार. तर सी विंग मध्ये आपण जयकडे चाललो आहोत. तर जयकडे आलेलो आपण तिसऱ्या मजल्यावरती. जयकडे आलेलो आहे.
तर माझ्यासोबत आहे जय पाटील. मी इथे आलो ना, हबकून गेलो एकदम. म्हणजे कसा व्हिडिओ करायचा आणि कसं सुचतच नव्हतं. तुम्ही व्हिडिओ पाहाच पुढे. पण हा आहे जय पाटील, याने आकर्षक असं सजावट केलेलं आहे आणि ते डिटेलिंग आहे ना, जसं आहे तसं केलेलं आहे. ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहेत काय काय. मी आता जिथे आलो आहे तिथे त्यांनी कोणता देखावा आहे ते तुम्ही पुढे पाहणार आहे. आणि मला वाटतं चॅनलवाले पण येऊन गेले ना?
हो हो, टी व्ही नाईनवाले सगळे सगळे येऊन गेले.
आणि तुम्ही चॅनलवाले येऊन गेलेत म्हणजे तुम्हाला समजलं असेल की कोण कोण एक कोणता देखावा असेल. आणि गेल्या वर्षी यांनी अप्रतिम असा रायगड बनवला होता. हा असतो, याच्यासोबत याचे मामा असतात आणि दिवस रात्र मेहनत करतो. किती दिवस झाले तुम्हाला देखावा बनवायला?
हे जूनपासून चालू केलेलं, म्हणजे मीन्स मम्मी आणि मामा हे सगळे, मामाचे जेवढे मित्र आहेत ना, हे सगळे हे सगळे घेतले आणि मग त्यांनी मग सगळं कलरिंगला तीन चालू केलेलं.
हा हा आणि हा सगळं जे डिटेलिंग्स आहे जसं आहे ते तसं तू प्रत्यक्षात तिथे गेला होतास का?
छोटे मोठ्या गोष्टी. हो, तिथे जाऊन आम्ही परत सगळ्यांचे फोटो काढले, त्यांचा मॅप काढला. जशी तुम्ही पुढे बघालच व्हिडिओमध्ये, जसं तिथे हरणाचं आहे त्याच्या त्याच जागी आपला बाप्पा बसलेला आहे, त्याच हरणाच्या जागी, मग त्याच जागी ते प्लेस केलेलं आहे.
याने क्ल्यू दिलेला आहे, तर तुम्हाला नक् समजलं असेल ना नक्की कोणता देखावा आहे तर. तर आता पाहूया, चला. वीर जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय म्हणजे राणीची बाग. आणि प्रवेशद्वार आहे, बुधवार बंद, वेनसडे क्लोज, ते पण त्यांनी बघा केलंय. इथून असा बघा आतमध्ये आलात तुम्ही, डाव्या बाजूला भाऊ दाजी लाड संग्रहालय आहे. तसेच बिल्डिंग तशीच इमारतीचा असा देखावा मांडलाय. आणि उजव्या बाजूला बघा जो जो ते काउंटर आहे, तिकीट काउंटर आहे, त्याच्या बाजूला बघा ते प्राण्यांचं असंच स्टॅच्यू टाईप केलेलं प्राण्यांचं तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्या मागील गेट
ज्या जागी आपलं जे हरणाचं आहे, ज्या जागी प्लेस आहे, तिथे दगड आहे, त्या जागी आपला बाप्पा बसलेला आहे आणि तिथे त्यांना हरण चारतायत ते दाखवलेलं आहे. आणि इथे आपले वीर जिजाऊ आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यांचं एक हे आहे,
जे ते स्थान आहे, हा तिथलं स्थान दाखवलं आहे.
त्यांचं स्थान आहे
फक्त हाईटमुळे ते गणपती बाप्पामुळे त्यांनी ते छोटं स्थान दाखवलं आहे.
हाईट छोटं स्थान दाखवलं.
ओके, आत गेलात तर तुम्हाला डाव्या बाजूला गजराज हत्तीचं दर्शन होते. हत्ती त्या ठिकाणी आहे. हत्तीच्या पुढे सिंहाचं केलेलं आहे, पण अजून सिंह काय आलेलं नाहीये, पण त्याने तसं दाखवलं पण आहे की सिंह. त्याच्याच बाजूला पहा बिबट्या, कोल्हा, तरस पाहायला मिळेल तुम्हाला. पुढे वाघ आहे पट्टे पाहू शकाल. उजव्या बाजूला कासव पाहायला मिळतात. उजव्या बाजूच्या त्या कासवांच्याच बाजूला मगर आणि सुसर पाहायला मिळतील. जे मोर, पोपट तेही तुम्हाला इथे पाहायला मिळतील. मोर आणि पोपट. आणि जे पाहायला जाताना जे ब्रिज बनवलेले आहे तसंच ब्रिज बनवलं आहे त्यांनी पहा. बाजूला पेंग्विन पहा, पेंग्विन.
<laughs>
खरंच सुंदर अशी आरास वाटले. तू किती, तू काय करतोस ज्या सांग.
माझी आता ट्वेल्थ झालेली आहे आणि आता मी फर्स्ट इयरला आहे आता.
आणि हा तुझा मित्र पण असतो का सोबत?
हा मामाचा मित्र आहे, अं, मामाचा मित्र आहे.
हा,
हा दादा पण होता आमच्यासोबत मदतीला.
असे किती जण असतात तुम्ही?
नाही, मामाचे मित्र दोघं तिघं जण आणि मामा, मम्मी आणि मी. बस.
अच्छा, आणि तुमचा किती दिवस गणपती आहे?
आमचा सात दिवस गणपती असतो. गौरी गणपती नसतो, सात दिवस आमचा गणपती असतो. आणि नक्कीच येऊन जावा, आमच्या गणपतीला भेट द्या.
नक्की नक्की, कारण एवढं तू सुंदर बनवलायस ना तर नक्कीच येतील, नक्कीच. आणि कमेंट पण भरभरून येतील या प्राणी संग्रहालयाबद्दल. आणि तू डिटेलिंग ना अगदी अगदी योग्य केलेस, बरोबर केले, त्या त्या जागेवरती बरोबर केल्यास तू केलेली आहेस खरंच. तर असं अप्रतिम असं डिटेलिंग असलेलं वीरमाता जिजाबाई भोसले प्राणी संग्रहालय खरंच कौतुकास पात्र आहे आणि खरंच चांगलं बनवलंय तू आणि तुझ्या मामाचं श्रेय आहे खरंच. आणि तुम्ही अवश्य बघायला या. आ, प- इथे प- शिवशक्ती बिल्डिंगमध्ये सी विंगमध्ये तिसऱ्या मजल्यावरती आहे. सात दिवसाचा गणपती आहे, तुम्ही अवश्य भेट द्या बघायला. आता आपण जाऊया पुढच्या घरगुती गणपतीला. चला,
धन्यवाद.
आमचे मित्र युट्यूबर संदेश त्याच्याकडे आलो आहे, सोबत रवी पण आहे आणि आम्ही सगळी टीम आलेलो आहे. आणि संदेश, ही काय दि- दिवाळीची सजावट बघा, दिवाळीची सजावट पण बघा. आणि संदेशकडे आता दर्शन करायला, क्या बात आहे.
गणपती बाप्पा बघा.
तर आपण पाहिलं ना की आपण घरगुती गणेश करत आलो आणि आता मी आलो आहे माझा मित्र जो युट्यूबचा आहे संदेश, आणि तसा ब- रवीचा डुप्लिकेट <laughs> असा म्हणून होता, असा बऱ्याच ठिकाणी रवीचा डुप्लिकेट म्हणून ब- बघा दोघांमध्ये किती साम्य आहे आणि मागून <laughs> गेलं तरी ओळखता येणार नाही.
लाईट येते.
तर त्याच्याकडे आलो आहे आणि त्यांनी आकर्षक अशी सजावट केली. कारण गणपती म्हटलं, गणेशाचं आरास म्हटलं तर आनंदाचं उत्साहाचं वातावरण असतं आणि त्या वातावरणात आपण तयारी करतो, सजावट तयारी करतो. तसंच त्यांनी आकर्षक अशी आरास मांडलेली आहे, ती आहे बाराखडी, मराठी अक्षरांची बाराखडी त्यांनी केलेली आहे, ती आपण पाहणारच आहोत. तर आता संदेश, खरंच सुंदर बनवलायस तू एकदम.
Thank you thank you.
नाही, पण आपण हे जे घरगुती गणपती करतोय
हा
हा
म्हणजे ते पण सांग की म्हणजे आजकाल कसं आहे, आपण हाय हॅलो सोशल मीडियावर वगैरे करतो, शूटला वगैरे सगळे आम्ही एकत्र असतो, हाय हॅलो वगैरे आम्ही एकत्र मिळून शूट वगैरे करतो.
हा.
पण त्याच्यामध्येच आम्हाला थोडी माहिती होतं की या युट्यूबच्या निमित्ताने आमचे असे रिलेशन बनतील.
रिलेशन होतील.
बरोबर बरोबर.
पण ह्या युट्यूबचा आम्हाला एक तोच फायदा झाला की आम्हाला असे म्हणजे फ्रेंड्स भेटले.
नवीन मित्र मिळाला,
हा,
हो नक्की.
नवीन मित्र मिळाला.
आणि मला तर कुठेच जाता नाहीत, पण मी यावर्षी ठरवलं की मी वेळ काढेन आणि जाणार आहे. आता पहिले संदेशच्या घरी आलोय, नंतर साहेबांच्या घरी जायचंय, आईंना भेटायचंय आणि गणेशच्या घरी मी पहिल्यांदा जाणार आहे.
<laughs> माझ्या घरी मला गणेश.
तर त्याच्या घरी जर गेलो ना तर तुम्ही बघा पूर्ण हंगामा असणार आहे, काय असणार आहे ते त्याच्या घरी सगळे वाट बघतात आहे.
हा वाट बघताय.
तर आता तुमचा ब्लॉग आहे, तुम्ही बोला.
होय. तर आता पाहूया मराठीचा म मराठीचा त्याचा बाराखडीचा संदेशचा काय तुझ्या गणपतीचं नाव?
र रवीचा सबस्क्राईब करा.
र रवीचा. <laughs> ठीक आहे, चला.
तुमच्या दोघांचाही खूप स्वागत आहे आमच्या घरात. अं, आमच्या परिवारातर्फे जे तुम्ही इथे भेट दिलात. आता दादा एक बाहेर आहे, गणेश दादा, अं, कॅमेऱ्याच्या मागे पण दोन
हर्ष आहे आणि
अच्छा,
हर्ष आहे, लवेश आहे.
लवेश आहे,
तुम्ही आलात ना आता असं वाटलं बाबा परत आपण कुठेतरी शूट करायला मिळालं.
शूट करायला.
<laughs> नो डाऊट. याच्यामुळे प्रत्येकाच्या घरच्यांना मिळायची एक संधी मिळाली आपल्याला.
मिळायचं संधी मिळाले.
मी आज सकाळपासून सांगितलंय, जसं मला कळलं की तू बोलतो येणार आहे, मला माझे मित्र येणार आहे, माझे मित्र आहे. आणि बाकीच्यांना पण मी पाहिलं नसेल, पहिलं तुमच्याकडे माझं लक्ष आहे, कारण
नक्की नक्की.
नाही, मी आता मिलिंदच्या ब्लॉगमध्येच मी बोलतो, मिलिंदच्या ब्लॉगमध्ये सांगतो की आता सगळे विसर्जन वगैरे झालं ना तर सगळं आता माझ्या घरी तर असा काही फेस्टिवल होत नाही,
का मला माहिती आहे. हा
हा
कारण की मी बारा महिने बाहेरच असतो, म्हणजे शूटच्या निमित्ताने बाहेर असतो,
हा
बरोबर.
त्यामुळे माझ्या घरी असं काहीच होत नाही. मला पण असं वाटतं की काहीतरी करावं, पण आपण एक गेट टुगेदर माझ्या घरी करूया जेव्हा गणपती
नक्की
चालेल चालेल.
वगैरे सगळे. तू तर आला नाहीये ना अजून,
नक्की.
हो
नाही नाही मी येईन.
तेव्हा मी सर्वांना आताच मिलिंद तर्फे सर्वांना इन्व्हाइट करतोय
नक्की नक्की. चालेल चालेल, आपण नक्की करूया करूया.
तुला प्लान.
आणि तो खर्च पूर्ण मिलिंद करणार आहे.
<laughs> नक्की नक्की नक्की, एक नंबर. चालेल चालेल.
अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम अ हा क ख ग घ ङ च छ ज झ ञ ट ठ ड ढ ण त थ द ध न प फ ब भ म य र ल व श श स ह लक्षण्य मुळाक्षरे झाली पूर्ण. अ अ अननसाचा, आ आ आरशाचा, ई ई इमारतीचा, ई ई इडलिंबूचा, उ ऊ उशीचा, उ ऊ उसाचा, ए ए एक आकड्याचा.
झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा हा Ganpati Bappa Morya.
आमच्या घरी आलेले आहेत र रवीचा भटकंती एक प्रवास, हर्ष, लवेश आणि इथे आईशी चर्चा करतोय गणेश.
हर्ष लवेश.
ये रवी ये.
वरती.
खोटांचा राजाचा विजय असो. तर आता गणेश रहाटेच्या घरी चाललेलो आहे माझ्या घरून. गणपती बाप्पा. श्री गणेशाची ही भालचंद्र स्वरूपाची मूर्ती गणेशच्या भावाने घरी बनवलेली आहे. मातीपासून बनवलेली ही सुबक अशी मूर्ती, त्याचप्रमाणे सुंदर आरास, सुंदर अशी सजावट आहे.
गणेशच्या मजल्यावरील लहान मुलांनी सुंदर असा छोटासा देखावा सादर केला आहे. जसा सार्वजनिक गणेशोत्सवाचा देखावा असतो अगदी तसाच देखावा सादर केला आहे. उंच अशी मूर्ती, त्याच्या बाजूला छोटीशी अशी गणेशाची श्री गणेशाची मूर्ती, असा सुंदर असा देखावा आणि सोबत गॅलेक्सी दाखवला आहे.